महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
करणाऱ्या ठेकेदारांचा, रस्त्याचं काम निकृष्ट करणाऱ्या ठेकेदारांचा.
इथं डोकं लावायचं. आम्ही सगळ्या गोष्टीचा संयम ठेवला, नाही तिथं वादावादी झाली असती. एक तर काम निकृष्ट करायचं, लाखो रुपये कमवायचे आणि वरतून आमच्या समोर यायचं.
काम करणाऱ्या ठेकेदारांचं, रस्त्याचं काम निकृष्ट करणाऱ्या ठेकेदारांचं, रस्त्याचं.
कोपरगाव शहरात काही दिवसांपूर्वी नव्यानं करण्यात आलेल्या धारणगाव रोडचं काम निकृष्ट झालं असल्याचा आरोप rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाकडून करण्यात आला असून त्या निषेधार्थ आज मंगळवार 12 मार्च रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली rashtrawadi काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं व नागरिकांच्या वतीनं शहरातील पोस्ट ऑफिस नजीक धारणगाव रोडवर पडलेल्या धोकादायक खड्ड्याजवळ ठिय्या देत निषेध आंदोलन करण्यात आले. सदर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची योग्य पद्धतीनं डागडुजी करण्यात यावी या मागणीचं निवेदन राष्ट्रवादीच्या वतीनं त्या ठिकाणी आलेले उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांना देण्यात आलं असून नगरपालिकेनं उद्यापासून खड्डे बुजविण्यास सुरुवात न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा rashtrawadi काँग्रेसच्या वतीनं यावेळी देण्यात आला आहे. दरम्यान रस्त्यावर पडलेले खड्डे बुजविण्याच्या सूचना संबंधित ठेकेदाराला देण्यात येऊन योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांनी सदरचं निवेदन स्वीकारल्यानंतर आंदोलनकर्त्यांना दिलं आहे. यावेळी rashtrawadi काँग्रेसच्या वतीनं ठेकेदाराच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी rashtrawadi काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, शहराध्यक्ष सुनील गंगुले, युवक शहराध्यक्ष नवाज कुरेशी यांच्यासह rashtrawadi काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुरुषांच्या मध्ये जो कामाचा पीक आहे तो कामाचा पीक कुठेही 1% सुद्धा खराब झाला. म्हणजे याचा खुलासा सांगतो मी. माझं काही नाही, तुम्हाला खुलासा द्यायचं काम का, कारण तुम्ही इथं तर याच्यामध्ये असं झालेलं आहे की इथं नगरपालिकेची पाईपलाईन सडलेली आहे आणि नगरपालिकेची पाईपलाईन सडली प्लस त्याच्यामध्ये इथं एक गटार आहे, त्याची भूमिगत जी गटार आहे ती फुटलेली आहे आणि तिच्यातून पाणी वाहत नाही, म्हणून ते पाणी झिरकू झिरकू टिपकू टिपकू त्याच्यात काय झालं, हा पीक तिथं बसल्या गेला. बाकी त्या तिथून तर तिथपर्यंत कुठं तुम्हाला एकही टक्का डॅमेज
ते बरोबर आहे, पण इथं होल तर दिसत नाही
बरोबर आहे भाऊ. या बा पोरं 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 शाळेतून आले का पडझड होती.
त्याच्यानंतर मतदार काय काय एक मिनिट ऐकून तर घ्या ना.
हा, जसं काम केलं ते रोड चांगला झाला नाही का?
लोक पाडा द्या, लोक पाडा द्या, येणार जाणारे लोक पाडा द्या, येणार जाणारे लोक पाडा द्या.
आमचं दुकान समोर आहे.
काम करायच्या आधी तुझ्या लक्षात नाही आलं, नगरपालिकेत लक्षात नाही आलं का?
हा, आता
आता ऐक ऐक, 2 कोटी रुपये ऐक, या रस्त्याची पूर्वी
काम केलं त्याच्या दुसऱ्या दिवशीच खड्डा झाला.
नाही लिकेज
आमदार साहेब निवडून यायच्या आधी या रस्त्याची कंडिशन काय झाली होती सगळ्या गावांनी पाहिलेली.
बरोबर.
2 कोटी रुपयाचा निधी शासन दरबारी पाठपुरावा करून या कोपरगाव शहरामध्ये आणला आणि हा निधी आणलेला असल्यानंतर जर असं खराब होत असेल तर आम्हाला बसावंच लागेल अशा गोष्टी.
शिंदे, हो शिंदे, नाही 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 तुमचं नाही. मी तुम्हाला काय माहिती का, आता काय माहिती का, मी दोन एकदम दोषी शिंदे इकडे
मग हा नगरपालिकेने माझा ऐक मग आमचं तेच म्हणणं आहे ना.
मी काय म्हणतो, तुम्ही ज्यावेळेस काम करत होते त्यावेळेस तुम्ही नगरपालिकेला दिलं होतं ना?
मंदार मंदार हा पीस आपण तुम्ही फुटेज नका रेकॉर्ड करू, फक्त मी यांना खुलासा द्यायला आलो. मी का पॉलिटिकल, एक मिनिट मंदार शिंदे ऑफिस आपण किती वेळा रिपेअर केला त्यांना सांगा तुम्ही यायचं.
मला
हा सुनील भाऊ, त्याच्यानंतर दोन वेळेला नगरपालिकेचा इंजिनियर मीच की हा पीस इथं पाणी जिरपण असल्यामुळे खराब होत.
ऐक ना, ऐक ना, पहिली गोष्ट लक्षात घे.
मी जबाबदार नाही तुम्हाला माझ्या
माझा ऐक, मला एक गोष्ट सांग, तू ॲज अ नागरिक म्हणून या रस्त्याने जर गेला, लक्षात ऐक ना, या रस्त्याने गेल्यानंतर या रस्त्याने गेल्या लोक काय म्हणतील, 2 कोटी रुपयाचा रस्ता आहे, हा रस्ता करणारा माणूस कोण,
एकदम
भाऊ, हो भाऊ, तुम्ही आहे ना, तुमचं समजा ते पॉईंट झालं, पण सर्वसामान्य जनतेला उत्तर द्यायचं कोणी?
कशाने, हे हा विषय आहे सगळा. आम्ही काय कोणी
जनता आम्हाला विचारते इथं रोड हा
हा, तर तुम्ही जो दोषी ना त्याच्यावर कारवाई करा.
ते पोरं शाळेत आले का त्रास होतो, गाड्यांना त्रास
100%, 100%.
तुमचे जे तांत्रिक आहे
होतो, आम्हाला जायला त्रास होतो.
रोडाचं काम करायला जेव्हा ओनर आहे
अडचणी असेल तांत्रिक,
एक तर
ना, त्याचं पूर्ण माहिती
पण हे जे
रात्रीच पडले असते
करून तिथे
हे
माहितीये का?
बरं का सुनील भाऊ,
तो काय पाईप आहे,
मग
जो दोषी असेल
तो फुटलेले काय आहे, ते गटर आहे.
याचं उत्तर कोण देईल?
ना तो कोणी असो,
तेच ना,
आता मी तेच सांगतोय तुला.
जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा.
हा
परंतु काय माहिती का,
जसा रोड केला तसा चांगला झालाच नाही इथं, माहितीये का?
हा
झालं झालं नाही.
मला एक गोष्ट सांग, हे तर तुला मान्य आहे ना मामू, एक मिनिट, हे तर तुम्हाला मान्य आहे ना, 2 कोटी रुपयाचा रस्ता म्हणजे या रस्त्याला जो निधी भेटला आता भरघोस होता का नाही?
जाती नाही त्याच्यामध्ये असं आहे का, त्याच्यामध्ये ऐका ना, ते काम आहे ना तुम्ही ऐका.
ऐक ना, भरघोस होता का नाही? माझं ऐक ना, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
अरे
2 कोटी रुपयाचा निधी या शहराला आज आमदार आशुतोष दादांनी आणला, आज छोटा होता का मोठा होता?
नाही ते मला त्याच्यामध्ये ना
मला एक गोष्ट सांग, पण या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्या ज्या काही तुम्हाला काय अडचणी होत्या तुम्ही नगरपालिकेला सांगायला पाहिजे होत्या, या सॉल्व्ह करायला पाहिजे होत्या आणि त्यानंतर करायला पाहिजे होतं.
ते दूर करायला पाहिजे. अजून हा रस्ता डॅमेज झाला असता त्याच्यासाठी दोन्ही बाजूला म्हणणार, त्याच्यानंतर आहे ना दोन्ही ज्या बाजूला आहे त्या माधव बागेपासून दोन्ही बाजूला पाईपलाईन आम्ही शिफ्ट करून द्या त्या वेळेला, एक जबाबदारी म्हणून. कारण आम्ही ऐका ना, इथं आपण सगळे इथं राहतो, इथं जबाबदार नागरिक आहे म्हणून मी तुम्हाला खुलासा का द्यायला, तुमचं आंदोलन तुमचं हा
पाईपलाईन मी पाहतो त्याच्यात त्यावेळेस आपण शिफ्ट केल्या, मग इथं का बरं केली मग त्यावेळेस?
नाही नाही, आम्हाला
विषय तुमचा खुलासा काय तांत्रिक नाही
करून घ्यायचे तरी
मधून झाला, कॉलरच्या मधून.
शिफ्ट केलं ना त्याच्यानंतर ही पाईपलाईन या शिंदेला विचारा.
बरं, आता मला एक हे तुझं सगळं कारण होतं. मावशी तुम्ही दिवसभर इथं बसेल राहता, काय कंडिशन झालं, किती लोक पडले तुम्ही मला
हा किती काही काही काही
मी स्वतः पडलो
सांगा.
मग पोरी 5-6 वेळा पोरी पडल्या,
ना.
मग आता या गोष्टीला नगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे कधी?
माणसं पडली, रात्री सुद्धा मी पडले तिथं,
तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे कधी?
हा नगरपालिकेने कोणी
रात्री
मग
जो कोणी दोषी असेल
सुद्धा पडले तिथं.
नाही, मी काय म्हणतो आता मला एक सांग ना तू.
तो नगरपालिका असेल नाही तर कोणी, त्याचा प्रॉब्लेम असा आला, संपूर्ण रस्ता एकही टक्का कुठे डॅमेज नाही, फक्त इथं पाण्यामुळं इथं बस.
माणिक भाऊ.
पाहिजे का बाबा? काय केलं पाहिजे का?
त्या दिवशी
हा महत्वाचा विषय आहे ना. आणि मुळात आहे ना, ऐक ना, ए माझं ऐक ना, माझं मुळामध्ये एक मिनिट, मुळामध्ये ए 2 मिनिट रे.
लय त्रास होतो, पोरी पडत्यात. हा, आमच्या शाळेतून आली का नुकसान होते. मी पाठी घेऊन पडली रात्री मालाची. मग काय करायचं? व्यवस्थित केलाच नाही रोड अजिबात. जसा झाला तसा तो रोड केलाच नाही चांगला. लय नुकसान होते आमच्या जवळ, पोरी पडल्या शाळेच्या. मग काय करायचं आता? व्यवस्था करा या रोडची काहीतरी.
आज धारणगाव रोडवरील जी रस्त्याची दुरवस्था झाली आहे त्या संदर्भात rashtrawadi काँग्रेसतर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. एक वर्षापूर्वी साधारण आमदार आशुतोष दादा काळे यांनी या रस्त्यासाठी भरघोस निधी दिला 2 कोटी रुपयाचा आणि एक वर्षामध्ये या रस्त्याची फार दयनीय अवस्था झालेली आहे. या कोपरगाव शहरामध्ये एक तर या टेंडर घेणाऱ्यांनी बिलो काम घ्यायचं आणि कोपरगाव शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या कोपरगाव शहरात चालू आहे, त्याचा प्रथमतः rashtrawadi काँग्रेसतर्फे आम्ही निषेध करतो. बिलो टेंडर भरायचं आणि रस्त्याची क्वालिटी पण खराब करून टाकायची, असा रस्ता जर झाला असेल तर हा रस्ता तुम्ही 2 कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही स्वतः बघून घ्या का या रस्त्याला काय दयनीय परिस्थिती. आता ह्या इथं त्या मावशी बसतात, त्यांनी सांगितलं रोज मुलं पडतात, रोज हे होतात, तर संबंधित ठेकेदाराची आज या ठिकाणी आमच्या आंदोलकामध्ये येऊन सांगतो का या ठिकाणी ड्रेनेज खराब आहे, ते पाईप लिकेज आहे, या गोष्टींनीसुद्धा म्हणजे वरतून शिरजोर चोरी आणि वरतून शिरजोरी करायची, या गोष्टीचा आम्ही rashtrawadi काँग्रेसतर्फे निषेध करतो. आणि नगरपालिकेला आम्ही पुन्हा एकदा सांगतो की ह्या रस्त्याचं काम जर आज किंवा आज सकाळी जर म्हणजे उद्या सकाळी जर चालू नाही झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणातलं आंदोलन इथं छेडण्यात येईल.
आज rashtrawadi काँग्रेस पक्ष व आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं rashtrawadi काँग्रेस पक्ष व स्थानिक नागरिकांच्या वतीने इथं हा जो रोड खराब झालेला आहे त्या खराब रोडच्या निषेधार्थ आम्ही इथं आंदोलन करत आहोत. तुम्ही बघा अक्षरशः हा रोड कसा होता, काय झालेला आहे. आमदार साहेबांनी निधी आणायचा, 2-2 कोटीचा निधी आणायचा, 10-10 कोटीची निधी आणायची रस्त्याची, आणि हे ठेकेदार कोणाच्या सांगण्यावर निकृष्ट काम करता का? हां, कोणाचे निकृष्ट म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून निकृष्ट काम करता का? हा पण आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि ठेकेदार इथे येऊन सांगतात का खाली लिकेज आहे, हे जर लिकेज वगैरे होतं तर अगोदर तुम्ही माहिती घेतली नव्हती का? आमच्या माहितीप्रमाणे कोणी काम करतो तर अगोदर सगळी माहिती असते त्या भागातली, त्या रस्त्याची. जर मग असं होतं तर मग तुम्ही ती दुरुस्ती अगोदरच का नाही केली? इथं दिवाळीच्या 3-4 दिवसापूर्वीची एक घटना आहे. आम्ही इथं रात्रीच्या 11 वाजता इथं सगळे स्थानिक लोक बसलो होतो. एक गर्भवती महिला ती या इथून पडली. सगळे आम्ही सुखरूप इथं होतो म्हणून ती त्या महिलेला आम्ही सुखरूप वेळेवर दवाखान्यात पोहोचवलं, नाही तर खूप मोठा अनर्थ घडला असता. आणि हेच नाही, रोज तुम्ही त्या मावशींना विचारा, रोज इथं काही ना काही कोणी ना कोणी पडतं. इथं हा महत्त्वाचा रस्ता आहे, विद्यार्थी पडतात आहे, वयोवृद्ध लोकं पडतात आहे. उद्याच्याला जर एखादी गंभीर घटना घडली, कोणाचा जीव गेला, त्याला जबाबदार कोण? तर आमची लोकांना ही नगरपालिकेला मागणी आहे का लवकरात लवकर या रस्त्याचं काम करा. आमचा पवित्र रमजान महिना चालू आहे, इतका असं तरी आम्ही आंदोलन करतोय. का करतोय का ही तुम्ही बघा, हे स्टार्टिंगला थोडंसं होतं, इकडं 50 एक फूट पुढं गेलं, इकडं 50 एक फूट पुढं गेलो, म्हणजे हा खराब रस्ता दिवसेंदिवस पुढं पुढं सरकत चालला आहे. जर खराब असेल तर म्हणजे एका ठिकाणीच असतं ना, जर लिकेज वगैरे असतं तर, पण लिकेज नाही, कधी पाणी येत नाही, काही नाही, मग लिकेज कसं काय? मग तुम्हाला अगोदर कळलं नाही का का लिकेज का बाहेर काढलं पाहिजे, मग तो रस्ता केला पाहिजे. तुम्ही इथं येऊन सांगतात असं झालं तसं झालं, स्वतःची जबाबदारी झटकायची. तुम्ही हे बघा किती किती जेटरसारखं ते झालं बघा, ते किती वरती झालं ते. तरी आम्ही सांगतोय उद्या सकाळीपर्यंत जर काम चालू नाही झालं तर आम्ही पूर्ण संपूर्ण आमच्या भागातल्या स्थानिक नागरिकांचं इथं बसू, जोपर्यंत बसू जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही. तो खूप दिवसापासून चालू आहे, नगरपालिकेत जातोय, साहेबांना सांगतोय आज होईल उद्या होईल, पण हा रस्ता खराब दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. तरी माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे का लवकरात लवकर हे करा. दादा मेहनत करून त्यांचं पावर वापरून ते निधी आणतात ते, आणि हेच लोक सांगतात कुठं विकास कुठं विकास. अरे तुम्ही विकासामध्ये खो घालताय, दादाच विकास करताय. सोशल मीडिया सांगायचं कुठं काम केलं, अरे तुम्ही ते आणलेले निधी तुम्हीच त्यांच्या निधीचं काम करतात आणि विचारता तुम्ही कुठं काम आहे. सांगायला गेलं तर खूप काही आहे आम्हाला. आता फक्त हे का पहिलं हा रस्ता व्यवस्थित लवकरात लवकर ही जी खराब झाली हे लवकर करा आणि जनतेची जी गैरसोय ती दूर करा. अन्यथा सुनील भाऊंनी सांगितलं आहे सगळ्या स्थानिकांच्या वतीने आम्ही इथं आंदोलन करू, तो आंदोलन जोपर्यंत काम ती क्लिअर होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील.
कोपरगाव नगर परिषद हद्दीतील धारणगाव रोड संदर्भात जे खड्डे पडलेले आहेत त्या संदर्भात rashtrawadi काँग्रेस पार्टी यांनी जे धरणे आंदोलन केलं आहे त्यासाठी आम्ही इथं समक्ष पाहणी केली. समक्ष पाहणी केली असताना खूप मोठे खड्डे पडलेले दिसून येत आहेत. सदरचे खड्डे लवकरात लवकर बुजवण्याचा सूचना आपण त्या ठेकेदारांना आजच देऊ, तर त्यानुसार ते पुढचे काम करून घेतील.
नाही साहेब, आज द्या सूचना आम्हाला, आज उद्या सकाळी काम चालू झालंच पाहिजे, नाही तर आम्ही सगळे लोक इथं रोडवर बसू आता या
सूचना देऊ, सूचना देतो आज.
सर, या कामाबाबत नागरिकांनी शोकांतिका व्यक्त, नाराजी व्यक्त केली आहे.
भागातले सगळेजण.
संबंधित ठेकेदारावर देखील कारवाई करण्याची मागणी केली आंदोलकांनी, काय सांगणार?
त्या नियमानुसार आपण कारवाई करून घेऊ त्यांच्यावर.
तुम्ही टायमिंग किती देऊ शकता? की वेळेचं बंधन आहे, वेळ काही देऊ शकता का तुम्ही? ज्यांनी निवेदन दिलेलं आहे rashtrawadi पक्षाने.
नाही, आजच त्यांना सूचना देऊ या संदर्भात, आम्ही काम करण्याबाबत आजच सूचना देऊ.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Doke, Kopargaon.